हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना Thanksgivingच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद. अमेरिकेमध्ये नोव्हेंबर महिन्यामधच्या चौथा जो गुरुवार असतो तिथं तेव्हा Thanksgiving celebrate करतात. तर Thanksgiving म्हणजे नेमकं काय, त्या दिवशी अ, अमेरिक अ, म्हणजे त्याचा इतिहास वगैरे काय जो आहे तो आपल्या चॅनलवरती मी अगोदरच त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नसेल पाहिला तर तो नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. पण Thanksgivingला मला इतका आवडतं यांचं हे जे ट्रेडिशन आहे ते. सगळे फॅमिली मेंबर एकत्र येतात, एकमेकांबद्दलची कृतज्ञता दाखवतात, thank you म्हणतात, आभार व्यक्त करतात. किती छान आहे ना की म्हणजे स्पेशली वेळ काढून एकमेकांसाठी एकमेकांसाठी असणारा आदर, त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्या दिवशी ते एकत्र येऊन एक छान स्पेशल डिनर करतात. तर त्या स्पेशल डिनरमध्ये काय असतं, त्यांच्या ठरलेल्या गोष्टी असतात की रोस्टेड टर्की असते, मॅश्ड पोटॅटो अँड ग्रेव्ही आणि क्रॅनबेरी सॉस आणि पंपकिन पाय. आणि त्याचा दुसरा दिवस म्हटलं तर तो असतो Black Friday, भन्नाट शॉपिंगचा दिवस. ओसंडून लोकं दिसतात तुम्हाला त्या दिवशी बाहेर पडलेली. तरी आजकाल ह्या पॅन्डेमिकमुळे बऱ्याच गोष्टी ह्या कमी झालेल्या आहेत, नाहीतर अगोदर असं असायचं की रात्री बेरात्रीसुद्धा शॉप उघडायच्या आधी त्या दुकानांच्या समोर जाऊन लाईन लावलेली असायची. अतिशय थंडी असते त्या दिवसामध्ये, पण लोकं जॅकेट ब्लँकेट्स घालूनसुद्धा रात्रभर दुकानाच्या बाहेर बसलेली असायची की कधी एकदा दार उघडते आणि मध्ये जाऊन शॉपिंग करायला सुरुवात करतात म्हणून. पण हे आजकाल ऑनलाईनचा जास्त प्रकार झालेला आहे, पण तरीसुद्धा लोकांना हे एन्जॉय करायला आवडतं की शॉपमध्ये जाऊन शॉपिंग करायचं. तर आम्ही पण थोडंसं शॉपिंग करायला गेलो होतो. मागच्या दोन तीन वर्षापासून आम्ही जात नाही आहेत, पण यावर्षी मी आणि रुद्र असंच गेलो होतो शॉपिंग करण्यासाठी.
Black Friday म्हणजे ना शॉपिंगचा महापूरच. सगळीकडे तुम्हाला लोकच लोक आणि डील्सच डील्स दिसायला लागतात. त्यात पण आम्ही थोडासा वेळ काढून हे नायट्रोजन बॉल्स खाल्ले होते, तेव्हा आम्हाला मजा आली. तो हा व्हिडिओ छोटासा. पण जिकडे बघेल तिकडे पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, एवढी माणसं. आणि it makes sense, कारण टी व्हीपासून, कपड्यांपासून, खेळण्यापासून, मेकअपचं सामान म्हणू नका, बेडशीट, टॉवेल्स, घरातल्या सगळ्या गोष्टी, घराच्या बाहेरच्या सगळ्या गोष्टींवरती डील्स असतात. तुम्हाला इथं दिसत असेल की किती लोकं दिसत आहेत तिथे आणि मॉल पण फार सुंदर सजवून ठेवलेलं होतं. फक्त गर्दी बघण्यासाठी म्हणून बाहेर पडलो आणि एवढं सामान घेऊन निघालो आम्ही.
तर हा होता एक छोटासा Thanksgiving आणि Black Fridayचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना Thanksgivingच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you so much.